मित्रांनो, इथे आहे जुन्नर स्थित शिवनेरी. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी ह्या ठिकाणी मी शिवनेरीच्या पायथ्याशी आहे आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या ठिकाणी एक अ, अचंबित करणारं फळ, पिकल्यानंतर ज्याचा कलर रंग सफेद आणि पांढरा असतो आणि अतिशय छोटं असतं. याचे य- जसा ज्वारीचा दाणा असतो त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं. तर ह्या शिवनेरीच्या पायथ्यालगत ती झाडं आहेत आणि ह्या सीझनला ती झाडं असतात आणि ते फळ खाल्लं जातं. आमच्या गावाला पण ते झाड भेटतं, त्याला नाव काय आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, त्या ठिकाणी शिवनेरी आहे. बघा, वरती शिवनेरीचा तो त्या ठिकाणी कडेलोट दिसतोय. बघा, खाली कडा आहे, परंतु ह्या झाडांमुळे दिसत नाही. मी थोडासा पायथ्याला खेटून असल्यामुळं ह्या झाडांमुळं तो नजरेत येत नाही आहे. हे जुन्नर ह्या साईडला हे जुन्नर शहर आहे इकडं आणि तुम्हाला दाखवणार आहे मी पिठवणीची झाडं. तर चला बघा, ह्या ठिकाणी पिठवणीची झाडं तुम्हाला चार पाच झाडं ह्या ठिकाणी आहेत. ती फळं खाऊन पण दाखवणार आहे, त्याचा फायदा काय हे पण तुम्हाला सांगणार आहे. चला बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे ते हे फळ. तर ह्या ठिकाणी अशी सफेद सफेद फळं लागलेलं आहे. हे आहे आपल्याला भेटलेलं पहिलं झाड. दुसरं झाड दाखवतो. बघा, ह्या ठिकाणी दुसरं झाड आहे. तर बघा, ह्या ठिकाणी त्याला अशा प्रकारची फळं आलेली आहेत. बघा, ज्वारीपेक्षा काहीसं मोठं असतं. अशा प्रकारची कच्ची असताना ती फळे आता पूर्ण ह्या ठिकाणी कच्चं. बघा, ह्या ठिकाणी थोडं ते कच्चं आहे. बघा, हे हिरवं आहे, परंतु ह्या ठिकाणी बघा हिरवं आहे आणि पिकल्यानंतर ह्या अशा पांढऱ्या रंगाची फळे होतात. तर हे आहे ही फळे मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे. प्रथमतः तुम्हाला बघा, ह्या ठिकाणी एक झाड आहे, मी दररोज खातो, ह्याचे फायदे काय ते पण सांगणार आहे. हे बघा, ह्या ठिकाणी एक एक दोन फुटाचं झाड आहे, त्याला पण फळं पिकलेले आहेत. अतिशय छोटं झाड आहे बघा, ह्या ठिकाणी दगडाच्या खोडामध्ये त्याला पण फळं पिकलेले आहेत. बघा, ह्या ठिकाणी पण तिसरं झाड, अतिशय सफेद झालेली पांढरी झालेली फळं ह्या ठिकाणी तिसरं झाड आहे. त्या ठिकाणी जास्त फळं आहेत. बघा, तुम्हाला मी दाखवतो. बघा, अतिशय प्युअर झालेली फळे. बघा, एकदम पांढऱ्या रंगानं पांढरे शुभ्र झालेली अशी फळं, परिपक्व झालेली फळं ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बघा बघा फांदी निसटली. बघा, पूर्ण ह्या फांदीला सफेद फळं आहेत. बघा, एकदम सुंदर असा नजारा आहे. किती सुंदर फळं लागलेली आहेत.
चला मग तिसरं झाड, अजून झाडं दाखवतो तुम्हाला. त्या खोडामध्ये किती मस्त अशी फळं लागली आहेत काट्यांना बघा, किती सुंदर असं दृश्य आहे या ठिकाणी. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी दगडाच्या टपऱ्याच्या खोडामध्ये ह्या ठिकाणी फळं बघा, इथं एकदम टपोरं फळ आहे, जवळजवळ चण्या एवढं, हरभरा एवढं. हे बघा मस्त अशी फळं लागलेली आहेत. तर याला काय म्हणतात मी शेवटच्या झाडांकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. एकदम टिपूर चांदण्यावानी अशी फळं लागलेली आहेत. मग खाऊशी वाटलेले आहेत, पण मला परंतु मला व्हिडिओ बनायचा आहे. तर बघा एकदम आपण पाहत आहात Landlife Discovery. ह्या Landlife Discoveryच्या माध्यमातून तुम्हाला झाडांची, पक्ष्यांची, पशुपक्ष्यांची निरख आणि निसर्गाची माहिती दिली जाते. तसेच काही मासेमारी, तसेच खेकडा पालन, काही कृषी व्यवसाय, शेतकऱ्यांची माहिती ह्या देण्यात येते. तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आपण मिळत राहा. कुदरतविषयी, निसर्ग निसर्गाची, पर्यावरणाची माहिती तुम्हाला दिली जाते. बघा त्याच अंतरावरून चार फुटाच्या अंतरावर लगेच दुसरं पिठवणीचं झाड आहे. याला म्हणतात मित्रांनो पिठवणी. याची फळे ही पिठूर, कडू आणि गोड चवीचे असतात, म्हणून याला नाव पडलेलं आहे पिठवणी. लहानपणी आम्ही खूप खायचो. बघा या ठिकाणी असे टिपूर अशी फळे पिकलेली आहेत. बघा कच्चं मात्र फळ दिसत नाही आहे, कारण काय आता आता सीझन संपत आलेला आहे. आषाढामध्ये पूर्ण कच्चे असतात, आता पिकलेले आहेत आणि आता त्याचा मौसम संपत आलेला आहे. ही फळे खाल्ल्यानंतर आपल्याला जबरदस्त फायदा होतो. तर तुम्हाला मी पुढच्या झाडाकडे गेल्यानंतर दाखवतो. बघा या झाडाला खालून कसे फळे दिसतात बघा, खाली आलेलं आहे टपरेच्या आणि अशी एकदम मणी वावल्या आणि माळ वावल्या आणि ही फळे ह्या ठिकाणी नजरेत पडलेत. बघा बघा ह्या ठिकाणी बघा असा गुच्छ किती मोठा जबरदस्त गुच्छ आहे आणि पाठीमागे बघा एकदम सुंदर अशी फळे दिसतात बघा. अरे बापरे, इतकी फळे आहेत की बास रे बास. बघा इतक्या पिठवणी आहेत की या ठिकाणी ही लहानपणी आम्ही खूप मजा शाळेतून सुटल्यानंतर ही फळे खायचो आणि मजा करायचो. शाळा सुटल्यानंतर सकाळी शाळा, शनिवारी आणि सायंकाळी सुटल्यानंतर ही फळे खात खात, कंदमुळे खात खात पळायचो. मग मित्रांनो त्या तिथं पण एक पिठवणी आहे. हा तिथं त्या टपऱ्याला ते बघा पलीकडं त्या ठिकाणी पण आहे आणि ह्या ठिकाणी एक सातवं आठवं झाड आहे या ठिकाणी. तर ही पिठवणी, तर ही पिठवणीची फळे तुम्हाला प्रथमतः मी खाऊन दाखवतो, कारण का तुम्हाला विश्वास पटावा ही फळे खाल्ली जातात म्हणून. प्रथमतः तोडून घेतो. पिठूर आणि कडू गोड चवीची ही फळे अतिशय नैसर्गिक मिनरल्स याच्यामध्ये उपलब्ध असतात. नैसर्गिक खनिजे पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयरन.
तसेच भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात आणि कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक वातावरणामध्ये हे पैदावार होते. कुठल्याही प्रकारचं केमिकल रसायनाला फवारलेलं नाही, खत नाही, म्हणून हे पूर्ण नैसर्गिक आहेत. रानमेवा आहे, हा रानमेवा जरूर आपण खावा आणि आपलं आरोग्य जपावं. वर्षातून एकदा जरी खाल्ला तरी सर्व प्रकारचे मिनरल्स आपल्याला मिळून आपल्या शरीरामध्ये वर्षभर त्याचा पावर राहतो आणि आपण निरोगी राहतो. तर तुम्हाला मी खाऊन दाखवतो ही पिठवणीची पिठूर फळे. त्याच्यातलं जरा पान काढूया. हे बघा, कडू गोड पिठूर. त्याच्या बिया थुकून टाकायचा, रस गिळून घ्यायचा, त्याची साल पण खाऊन घ्यायची, कारण का फायबर आपल्या पोटामध्ये जातात आणि पोट साफ व्हायला मदत होते. याने शुगर कंट्रोल होते. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे याने शुगर कंट्रोलमध्ये राहते, नियंत्रणामध्ये राहते. एक दिवस जरी फळे खाल्ली मुठभर ना तर सात दिवस म्हणजे एक आठवडाभर शुगर नियंत्रणामध्ये राहते. इन्सुलिन व्यवस्थित नैसर्गिक तयार होते. बघा, मी याचा अनुभव घेतलेला आहे, कारण का मला पण थोडा शुगरचा त्रास व्हायला लागलेला आहे, परंतु मी आयुर्वेदाच्या वनस्पतीने मी कंट्रोल ठेवतो. ही फळे एक दिवस जरी खाल्ली ना, सात दिवस शुगर जाणवत नाही. मी सात दिवस शुगर कंट्रोल चेक केली ही फळे खाल्ल्यानंतर, तर सात दिवस शुगर ही नॉर्मलमध्ये येते. म्हणून अतिशय महत्त्वाचा फायदा. आणि पोट व्यवस्थित साफ होते, पोटामध्ये फायबर जातात, कडू चव गेल्यामुळं रक्त शुद्ध राहते आणि स्किन डिसीजला अतिशय जबरदस्त फायदा होतो. आणि आपल्या स्किनला अतिशय फायदा होतो. स्किन तजेलदार राहते, त्वचा तकतकीत राहते, डोळ्यांना चांगले असते आणि पोटाच्या विकारासाठी गॅस ॲसिडिटीला अतिशय मदत करते ही फळे. पण फक्त वर्षातून एकदाच मिळतात, एक श्रावण महिना आणि आषाढ आणि श्रावण महिन्यामध्ये, श्रावणाच्या अर्ध्यापर्यंत. तिथून पुढे ही वजाळून गेल्यानंतर पुढल्या वर्षी पावसाळ्यामध्ये आपल्याला ही सीझनला फळे मिळणार. म्हणून ह्या प्रत्येक सीझनला ही नैसर्गिक जंगलातली फळे छोटी असो मोठी असू दे, जी खाली जातात ती फळे अवश्य खावीत आणि फायदा उठवावा. तर हे टिपूर चांदणं आपण नक्की खा, फायदा उठवा, आरोग्य जपा. अशाच नवनवीन वनस्पतींची, फळांची, जंगलांची, पर्यावरणाची, वातावरणाची, नदींची, डोंगरांची, कंदमुळांची, शेतकऱ्यांची, प्राण्यांची, पक्ष्यांची, कीटकांची, तसेच मासेमारी, खेकडामारी असे प्रकारचे शेतकऱ्यांची माहिती, अनेक प्रकारचे व्हिडिओ ह्या Landlife Discoveryच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझा मोबाईल हरवला असल्यामुळे मी आता दुसरा मोबाईल घेतला आहे आणि आपल्याकडे कॅमेरामन नाही, मी स्वतः व्हिडिओ शूट करतो आणि स्वतःच सगळी माहिती देतो. तर आता इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मिळतील. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन मस्तपैकी निसर्गातील सानिध्यातल्या व्हिडिओ समवेत. तोपर्यंत मित्रांनो, thank you for watching my video. बघत राहा Landlife Discovery.